आज होईल, उद्या होईल म्हणत म्हणत दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आली, तरीही दोनही मुख्य आघाड्यांचे जागा वाटप अद्याप संपलेलं नाही. अशामध्ये महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून पुन्हा ठिणगी पडली आहे. कोणतीही अंतिम चर्चा होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी हट्टाला पेटून आपली पहिली यादी जाहीर केली आणि काँग्रेसच्या गोटात धरणीकंप झाला. मुंबईमधून तर ठाकरेंनी काँग्रेसला हद्दपार करूनच टाकलं, पण परंपरागत काँग्रेस पक्षाच्या असलेल्या सांगलीच्या जागेवरही परस्पर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली. मुंबईच्या जागेवर एका बाजूला काँग्रेस आणि उबाठा गटात वाद सुरू असताना दुसरीकडे मात्र सांगलीच्या जागा वाटपाच्या आखाड्यात काँग्रेस आणि उबाठा गटात जंगी कुस्तीचा सामना पाहायला मिळतोय. वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील आणि पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळाली पाहिजे म्हणून हट्टाला पेटलेत. विशाल पाटील यांनी काही झाले तरी ही निवडणूक मीच लढवणार असे संकेत दिलेत, तर उबाठा गटाने जागा वाटपावरून कोणतीही चर्चा होणार नाही असं म्हटलंय. काल विश्वजित कदम यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहून सांगली लोकसभेचा तिढा सुटत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही बैठकीला हजर राहणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता Sangli loksabha निवडणुकांपेक्षा जागा वाटपाचा आखाडा जास्त बनलाय. मिशन लोकसभा दोन हजार चोवीसच्या आजच्या भागात आज आपण काय आहे हे संपूर्ण प्रकरण, काँग्रेस पक्षाच्या मागण्या काय आहेत, काँग्रेसची पुढची भूमिका काय आहे आणि त्याचे परिणाम काय होणार हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. Sangli loksabha मतदारसंघ हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचा हा मतदारसंघ. वसंतदादा पाटलांच्या घराण्याचं या मतदारसंघात वर्चस्व आहे. वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील हे येथून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. Sangli loksabha मतदारसंघात एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसचाच खासदार राहिलेला आहे, ज्यामध्ये स्वतः वसंतदादा पाटील, त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील आणि वसंतदादांचे नातू आणि विशाल पाटलांचे बंधू प्रतीक पाटलांचाही समावेश आहे. दोन हजार चौदाला मात्र भाजपच्या संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा दोन लाख चाळीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा भाजपने संजय काका पाटलांना उमेदवारी दिली. यावेळेस उभे होते प्रतीक पाटलांचे भाऊ विशाल पाटील. त्यांचाही संजय काका पाटलांनी एक लाख साठ हजार मतांनी पराभव केला. भाजपने सांगलीतून तिसऱ्यांदा संजय काका पाटलांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे विशाल पाटील आपल्या आणि परिवाराच्या प्रतिष्ठेसाठी ही जागा पुन्हा लढवण्यास इच्छुक आहेत असं बोललं जातंय. पण काँग्रेसशी बोलणी पूर्ण न करताच उबाठा सेनेने चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली. चंद्रहार पाटील यांनी नुकतेच उबाठा गटात प्रवेश केला.
त्यांनी निवडणुकीच्या आखाड्यात थेट लोकसभेच्या रिंगणात उडी मारली आहे. त्यांना निवडणुकीचा विशेष अनुभव नाहीये. काँग्रेस पक्षाने मात्र या उमेदवारीला विरोध करत उद्धव ठाकरेंनी पुनर्विचार करावा असं म्हटलंय. उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी उमेदवार फायनल आहेत, आम्ही छत्रपती शाहू राजेंसाठी काँग्रेसला कोल्हापूरची जागा सोडली, त्यामुळे काँग्रेसने सांगलीच्या जागेचा हट्ट करू नये असं म्हटलंय. पण काँग्रेसला मात्र हा सौदा मान्य नाही. महाविकास आघाडीत या जागेवरून ठिणगी तर पडलीच, पण उमेदवार बदलणार की उद्धव ठाकरे आपल्या हट्टावर ठाम राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. सांगलीचे उबाठा गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना याबद्दल विचारण्यात आलं होतं. तेव्हा माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की उद्धव ठाकरेंनी सांगलीमध्ये प्रचार सभा घेऊन माझी उमेदवारी निश्चित केली आहे, त्यामुळे उमेदवार बदलण्याचा काही संबंधच येत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार मीच आहे, त्यानुसार आमचा प्रचार सुरू आहे आणि मैत्रीपूर्ण लढत करण्याचं कोणी विचारही करू नये. पण काँग्रेसचे विशाल पाटील आणि विश्वजित कदम मात्र आपल्या हट्टावर ठाम आहेत. ही जागा काँग्रेसला मिळावी म्हणून विश्वजित कदम टफ फाईट देताना दिसत आहेत. विश्वजित कदम हे पलूस कडेगाव येथून आमदार आहेत. ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय पतंगराव कदम यांचे पुत्र आहेत. विश्वजित कदम हे महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. विश्वजित कदम यांनी दोन हजार चौदा साली पुण्यातून भाजपचे माजी खासदार अनिल शिरोळे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती, पण त्यांचा त्यात पराभव झाला होता. विश्वजित कदम हे सांगलीची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी यासाठी सुरुवातीला केंद्रीय नेतृत्वाची भेट घेतली होती. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी या संदर्भात निवेदनही दिलं होतं, पण त्यांच्या या प्रयत्नाला फार यश आलेलं नाही. दुसरीकडे विशाल पाटील यांनी निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्यांच्या एक्स अकाउंटवरील पोस्ट आणि कव्हर फोटोवरून तर विशाल पाटील सांगलीतून काँग्रेसच्या तिकिटावरच निवडणूक लढवतील असे संकेत मिळत आहेत. आता विश्वजित पाटील यांनीही काँग्रेस अध्यक्षांना पत्र लिहून सांगलीच्या जागेसंदर्भात महाविकास आघाडीत निर्णय होत नाही तोपर्यंत कोणत्याही बैठकीला हजर राहणार नाही असं म्हटलंय. विशेष म्हणजे विश्वजित कदम हे काँग्रेसच्या लोकसभा प्रचार समितीचे सदस्य आहेत. विशाल पाटील गेले पाच वर्ष लोकसभा निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. त्यामुळे जागा काँग्रेसला मिळावी यासाठी कितीही टोकाचे निर्णय घ्यावे लागले तरी ते घेण्यास तयार आहे अशी भूमिका विश्वजित कदम यांनी घेतली. विश्वजित कदम हे सांगली जिल्ह्यातील आमदार आहेत. उबाठा गटाच्या उमेदवारीने काँग्रेसमधील मोठा गट महाविकास आघाडीवर नाराज आहे. विश्वजित कदम यांनी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बैठकांना उपस्थित राहण्यास नकार दिलाय. त्यामुळे अनेक नाराज कार्यकर्ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणार हे निश्चित आहे. आणि याचा सरळ सरळ फायदा संजय काका पाटील यांना होणार आहे. गेल्या दोन निवडणुका पाहिल्या तर लक्षात येईल की संजय काका पाटील यांनी जवळपास पाच ते सहा लाख मतं घेतली होती. आता महाविकास आघाडीत गुण्या गोविंदाने निर्णय न झाल्यास मतांचे विभाजन होणार हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्यात सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, ज्यावर गेले दहा वर्षात भाजपने सत्ता मिळवली आणि टिकवली आहे.
या मतदारसंघात उद्धव ठाकरेंची ताकद भाजप आणि काँग्रेसच्या तुलनेने कमी आहे. काँग्रेसच्या मदतीने निवडणूक लढल्यास भाजपच्या बलाढ्य उमेदवाराला टक्कर देता येणे काही प्रमाणात शक्य होऊ शकेल. पण काँग्रेसचे मुख्य नेते नाराज असल्याने उद्धव ठाकरेंना आपल्याकडे मते घेणे अवघड होणार आहे. विश्वजित कदम यांनी नाना पटोलेंना पत्र लिहिले असले तरी त्यावर निर्णय काय होणार हेही पाहावं लागणार आहे. पण नाना पटोलेंनी ठाकरेंच्या या निर्णयाचा निषेध तर केला, पण ठोस पावले उचलली नाहीत. त्यामुळे मुंबईतून हद्दपार झालेल्या काँग्रेसवर आपला बालेकिल्ला असलेल्या सांगलीची उमेदवारी सोडण्याची वेळ आली आहे आणि हा प्रदेशाध्यक्ष म्हणून नानांचा पराभव आहे असं बोललं जातंय. आता महाविकास आघाडी सांगलीच्या जागेचा सुवर्णमध्य साधणार की ठाकरे आपल्या उमेदवारीवर ठाम राहून आपल्या पायावर धोंडा मारून घेणार हे पाहावं लागणार आहे. आपल्याला काय वाटतं, महाविकास आघाडीच्या या भांडणात ठाकरे माघार घेतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.